स्वर्गीय श्रीराम पुजारी संगीत उत्सवाचा सांगता समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
स्वर्गीय प्राध्यापक श्रीराम पुजारी यांच्या जन्मशताब्दी वर्षपूर्तीनिमित्त आणि श्रीराम पुजारी प्रतिष्ठान सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त हिराचंद नेमचंद वाचनालय आणि श्रीराम पुजारी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तीन दिवसीय सांगीतिक कार्यक्रमाचे हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या डॉक्टर वा का किर्लोस्कर सभागृहात आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका विदुषी कलापिनी कोमकली यांचे भावपूर्ण परिपक्व गायन आणि प्रवीण गोडखिंडी यांच्या संमोहित करणाऱ्या बासरी वादनाने सोलापूरकर मंत्रमुग्ध झाले होते. प्रवीण गोडखिंडी यांनी आपल्या बासरी वादन मैफिलीची सुरुवात राग मारवा बंगरी गई मोरी ही बंदिश ऐकवली. प्रवीण गोडखिंडी यांनी आपल्या बासरी वादनाच्या मैफिलीत सुरुवातीला राग मारवातील बंगरी गई मोरी ही बंदिश ऐकवली. त्यानंतर बासरीवर क्वचित ऐक ऐकविला जाणार त्यानंतर बासरीवर क्वचितच ऐकविला जाणारा राग मा रा त्यानंतर बासरीवर क्वचितच ऐकविला जाणारा राग रामदासी मल्हार हा सादर केला. प्रवीण गोडखिंडी यांनी आपल्या बासरीवादन मैफिलीची सुरुवात राग मारवा बंगरी गई मोरी ही बंदिश ऐकवली. प्रवीण गोडखिंडी यांनी आपल्या बासरीवादनातून मैफिलीची सुरुवात केली. त्यात त्यांनी राग मारवा सादर केला. बंगरी गई मोरी ही बंदिश त्यांनी यावेळी ऐकवली. बंगरी गई मोरी ही बंदिश त्यांनी यावेळी ऐकवली. त्यानंतर बासरीवर क्वचितच ऐकवला जाणारा राग रामदासी मल्हारही त्यांनी सादर केला. यावेळी मंद्र बासुरीचे सूरही त्यांनी ऐकविले. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात विदुषी कलापिनी कोमकली यांच्या गायन मैफिलीला बहारदार रंगत चढली होती. आपल्या मैफिलीची सुरुवात राग नंदमधील बंदिश गोविंद बीन बजाये ही मध्यलयीतील बंदिश, नंतर राग नंद आणि मिश्र खमाजमधील बांके सावरिया माझे मज कळे माझे मज कळो येती अवगुण हा अभंग आणि मुझे रे रघुवीर की सुध आये हे लोकभजन सादर केले. जमुना किनारे मेरो गाव सावरे सावरे या कुमार गंधर्व यांनी संगीतबद्ध केलेली या कुमार गंधर्व यांनी संगीतबद्ध केलेल्या सुप्रसिद्ध रचना यावेळी त्यांनी सादर केल्या. या दिग्गज कलावंतांना मयंक बेडेकर यांनी तबला, अभिषेक शिनकर यांनी संवादिनी या दिग्गज कलावंतांना मयंक बेडेकर यांनी तबल्याची तर अभिषेक शिनकर यांनी संवादिनीची साथ दिली. या सर्व कलाकारांचा सत्कार श्रीराम पुजारी प्रतिष्ठानच्या सचिवा ललिता दातार सु या सर्व कलाकारांचा सत्कार श्रीराम प्रतिष्ठानच्या श्रीराम पुजारी प्रतिष्ठानच्या सचिव या सर्व कलाकारांचा सत्कार श्रीराम पुजारी प्रतिष्ठानच्या सचिवा ललिता दातार, सुयश गुरुकुलचे संस्थापक विश्वस्त केशव शिंदे यांनी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुषी गाडगीळ यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंजुषा गाडगीळ यांनी केले. बापरे.